<laughs> मी बाप प्राज इंडस्ट्रीत नोकरीला होतो म्हणजे त्यावेळी मी मटेरियल मॅनेजर होतो माझं एमबीए झाल्यावर हो। मोठा जॉब होता पण या क्षेत्रात यायचं म्हणून मी एम पी एस सी नंतर जॉब नाही ऑफर आलेला जॉब घेतला नाही नोकरी केली नाही आणि मग स्ट्रगलर फकीर सडेफटांग असलं चाललं होतं सुखी आयुष्य आणि मग आता घरचे पण फोर्स करायला लागले त्यात ही माझ्या नाटकात काम करत होती ती खूपच खूपच भारी ॲक्ट्रेस आहे लेखिका आहे डिरेक्टर आहे तर ना लग्न करावं नाही का तर ते लग्न करायचं ठरल्यावर मग आपली आईपत कळते ना आपल्याला पोरीच्या घरचे काय करतो तर मला अजून आठवते मी स्नेहलला म्हटलं तिच्या तुम्ही काय करता म्हटलं मी रेग्युलर व्यायाम करतो संध्याकाळी सहा ते साडेसात जिम मध्ये आणि पोटा पाण्याचं हा म्हटलं ते चालू माझे प्रयत्न चालू आहे मी कामं शोधतोय सध्या तरी मी नाटक करतो त्यामुळं त्यातच काय भागेल असं वाटलं नव्हतं आणि मग मी काहीतरी करायचं म्हणून मग मी मुंबईतल्या एक दोन मित्रांना फोन लावले तर चिन्मय मांडलेकर पण त्यानंतर करायचं ठरवलं आणि माझ्याकडे राहिलं घर नव्हतं मी कॉडबेसिसवर राहायचो पुण्यात आणि आता लग्न करायचं बायको पण मुलगी एवढी छान मुलगी तिला अभिनयात बरीचशी अवॉर्ड वगैरे त्यावेळी तर आता काहीतरी तर सांगितलं पाहिजे ना तर मी तिला म्हटलं डोंट डोरी हे तुझ्या का आई काय म्हटले ना नको लक्ष देऊ कारण शेवटी आईचं काळजी ना पोरीची काळजी करणार ती ना मी कमी होईल काहीतरी घरबीर घेऊ ना आपण त्यात काय विषय आत्ता कुठंतरी भाड्याने राहू नंतर नाही का लग्न आल्यावर पण होईल म्हटलं होईल घर घेऊ आपण आणि हा प्रत्येक जण बोलतो असं सुरुवातीला आणि मी तसं बोललो लग्न झाल्यानंतर मी काम पण दुपटीने तिपटीने वाढवलं मग जरा आळस झटकला आणि सिरियल मग कुंकू पिंजरा दुर्वा आणि अने अनेक सिरियल त्यावेळच्या गाजलेल्या मी लिहित गेलो आणि मी बायकोला म्हटलं आम्ही अगदी छोट्या घरात राहायचो म्हणजे अगदी छोटे म्हणजे हे हा काळा डेस्क असेल एवढंच एवढंच घर सुरुवातीला पण मी तिला म्हटलं डोंट वरी तू विश्वास ठेवून माझ्याबरोबर लग्न केलंय तर मी पुढचा वाढदिवस येईल ना लग्नाचा त्यावेळी मी तुला घर गिफ्ट करेल मला काय माहीत किती अवघड असतं घर गेलं आणि एक वाढदिवस गेला पण हळूहळू पैसे थोडे थोडे साठू लागलो होतो ते काय झालं नाही मग लग्नाच्या दुसऱ्या वाढदिवसाला मी तिला एक फ्लॅट गिफ्ट दिला आणि मग त्यानंतर सलग प्रत्येक लग्नाच्या वाढदिवसाला कारण एवढ्या चांगल्या फॅमिलीतली मुलगी आपल्यासारख्या माणसाबरोबर लग्न करून आली आहे आणि इतकं स्ट्रगल लाईफ आहे तर आता आपण पण काहीतरी करून दाखवलं पाहिजे परिस्थिती जेवढी बिकट मराठा एवढाच तिखट तर मग मी तसं वागलो आणि पुढचे मग अनेक वाढदिवस Panic